नमस्कार, आशा कुकिंगमध्ये स्वागत आहे. तर चला सकाळच्या नाश्त्यासाठी बनवूया सुशीला. तर चला मी तर अर्धा किलो चुरमुरे घेतले आहेत. छान चाळणीनं चाळून घेतला आहे, खडे वगैरे कचरा वगैरे निघतो चाळणीनं. तर इथं स्वच्छ करून घेतला आहे आणि शेंगदाणे घेतले आहे अर्ध प्लेट. तर कढीपत्ता घेतला आहे थोडासा आणि कोथिंबीर आणि बारीक केलेली हिरवी मिरची. तर चुरमुरे आपल्याला अगोदर भिजवायचं आहे, पाण्यामधून काढून घ्यायचं आहे भिजून. तर इथं छान भिजले आहे चुरमुरे. गॅसवरती कढई ठेवला आहे. कढई छान गरम झाली ना त्यात तेल टाकायचं आहे. मी तर 2 पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल छान गरम झालं ना यात जिरे टाकून घ्यायचं आहे 1 चमचा. शेंगदाणे टाकून घ्यायचं आहे. तेलामध्ये शेंगदाणे लालसर भाजून घ्यायचं आहे. मी अगोदर कांदा टाकला नाही, नाहीतर कांदा टाकल्यावर शेंगा टाकले तर भाजणार नाहीत शेंगा. अगोदर शेंगा आणि हे डाळवं टाकून घेतलं आहे. छान असं लालसर होईपर्यंत याला तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथं छान लालसर झाला आहे. यात कांदा टाकून घ्यायचा आहे. बारीक केलेली हिरवी मिरची पण टाकायचं आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेलात छान असं फ्राय करून घ्यायचं आहे लालसर. याला पण एक 2 ते 3 मिनिट छान घ्यायचं आहे तेलात फ्राय करून. पटकन झटपट होणारा हा नाश्ता आहे सुशीला. इथं छान लाल झाला आहे आणि मिरची पण फ्राय झाली आहे. यात कढीपत्ता टाकून घेऊया. याला पण मिनिटभर परतून घेऊया कढीपत्त्याला. झाला आहे मिनिटभर परतून. आता कढीपत्ता पण छान झाला आहे फ्राय करून. तर यात 1 चमचा हळद टाकायची आहे.
चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे पण छान असं परतून घ्यायचं आहे तेलात थोडा वेळ. तर छान परतून झालं आहे. भिजवलेले चुरमुरे यात टाकून घ्यायचं आहे तेलामध्ये. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. 3-4 मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेलात छान असं गरम करून घ्यायचं आहे याला. एक 3-4 मिनिटात होईल हे. तर इथं छान तयार झाला आहे सुशीला आपला. झटपट होणारी रेसिपी आहे नाश्त्यासाठी. बघा इथं खूप छान झाला आहे. वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्या. सर्व एका प्लेटामध्ये काढून घ्या. एक 7-8 जणांचा हे नाश्ता आहे. मी अर्धा किलो घेतला आहे. एक 7-8 प्लेट होतील. तर हे खूप छान झाले आहे. लातूर साईडला आणि सोलापूर साईडला हे खूप बनवतात सुशीला आणि कर्नाटकमध्ये पण खूप बनवतात. तर चला असे करून बघा तुम्ही पण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.